और मान्यवर, महाराष्ट्र के वडणगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की 12 एकड़ जमीन wakf बोर्ड ने जबरन ले ली।
wakf दुरुस्ती विधेयकादरम्यान लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी kolhapur जिल्ह्यातल्या वडणगे या गावचा उल्लेख केलाय. वडणगे या गावामध्ये महादेव मंदिराच्या जागेवरच wakf बोर्डाने दावा सांगितल्याचं amitshah यांनी लोकसभेत म्हटलंय. सध्या या जागेबाबतचा विषय न्यायप्रविष्ट असला तरी गावातील हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजातील लोकांनी या जागेवर दावा सांगितल्याचं पाहायला मिळतंय. amitshah यांनी याचा उल्लेख केल्यामुळे पुन्हा एकदा kolhapur जिल्ह्यातील वडणगे गावची चर्चा सुरू झाली आहे.
महसूल मंत्रालय जो जो आता त्यांनी सांगितलं की तो जो निकाल झालेला आहे तो निकाल काय, त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. तो निकाल असा आहे की औरंगाबाद हायकोर्टमध्ये या wakf संदर्भात एक अपील पेंडिंग आहे आणि ते अपील पेंडिंग असताना wakfची प्रॉपर्टी जाहीर केलेली आहे, ते चुकीचं दिसतंय. तर त्याचा निकाल लागल्यानंतरच ती wakfची प्रॉपर्टी जाहीर करावी, तोपर्यंत तात्पुरती ती स्थगिती नोंद करावी, सिटी सर्वेनं तशी त्याच्यावर नोंद करू नये असा निकाल झालेला आहे. मालकी हक्काबाबत कुठेही निकाल झालेला नाही. हा फक्त wakf बोर्डाची प्रॉपर्टी झाली ह्याच्याबद्दलचा तात्पुरता आदेश दिलेला आहे की औरंगाबाद हायकोर्टाचा निकाल लागल्यानंतर wakf जे आहे का कुणाच्या हे ठरवण्याचा अधिकार तात्पुरतं केलेला आहे. हा पूर्ण दाव्याचा निकाल नाही. दावा मूळ दावा कशाचा आहे, जागा कोणाची आहे, पण ग्रामपंचायत असा दावाच नाही की आम्ही मालक आहोत. त्यांनी स्वतः म्हणणं दिलंय कोर्टामध्ये की आम्ही ह्या जागेची व्यवस्थापक आहोत, मालक नाही आहे. आणि शिवरात्र म्हणजे शिवरात्राचा मुद्दा नाही, आम्ही कधीही त्या शिवरात्राला अडचण केली नाही. आज अखेर 150 वर्षापूर्वी शिवरात्र भरतच आले आहे. काय शिवरात्र भरली म्हणजे जागा उचलून घेऊन जातात आणि काय काय आम्हाला त्रास होते असं काही नाही. उलट आज 8 दिवसाची 15 दिवस भरून अशी आमची इच्छा आहे. आमचं त्याबद्दल काही दुमत नाही.
खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की वडणगेचा इतका सज्वल प्रश्न जो वडणगे गावानं संपूर्णपणे बंद पाळून अगदी देशाला याची दखल घ्यावी लागली, अशा पद्धतीनं बंद पाळून आज केंद्र सरकारला सुद्धा जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण अगदी चुकीच्या पद्धतीनं जे काही कायदे आणले गेलेत त्या कायद्यांची दुरुस्ती होणं खूप गरजेचं आहे. आज ही कायदे 89च्या आधीचे आहेत आणि ह्या कायद्यामध्ये दुरुस्ती होणे खूप गरजेचं आहे. आणि वडणगेकरांनी जो बंद पाळला या बंदचा दखल केंद्र सरकारने घेऊन कालच अमित शहाजींनी ज्या पद्धतीने वडणगेच्या भूखंडाचा विषय मांडला, खरोखरच आज वडणगेचं जे महादेव मंदिर परिसर आहे, हा परिसर आपण त्या ठिकाणी बघताय, या मंदिराचं फार मोठं पौराणिकत्व या ठिकाणी आमच्या करवीर ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आणि ह्या जागेचा संदर्भात असणारी केस किंवा काय असणारी तक्रारी ह्या कोर्टात जरी असल्या तरी आज पाहायला गेलं तर महादेव मंदिर परिसराला इतका मोठा इतिहास मोठा असून सुद्धा काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने घडत असताना wakf बोर्डाने या जागेवरती आपला हक्क सांगितला आणि ह्या wakf बोर्डाला विरोध म्हणून या wakf बोर्डाच्या चुकीच्या हक्कासाठी वडणगेकरांनी संपूर्ण बंद पाळला आणि हा बंद यशस्वी झाला. आणि आज त्या दृष्टीनं केंद्र सरकारने सुद्धा याची दखल घेतली आणि संपूर्ण देशाला जाग आणली की wakf चुकीचं आहे आणि चुकीच्या पद्धतीनं अतिक्रमण करते, अशा पद्धतीनं आमची भूमिका आम्ही मांडली. wakf बोर्ड हे चुकीच्या पद्धतीनं जे काही कायदे आहेत ती सुधारणा झाली पाहिजे म्हणून आमच्या वडणगेकरांनी संपूर्ण बंद पाळला आणि हा बंद यशस्वी झाला.
आणि wakf बोर्डाचं जे काही तर दुरुस्ती आहे ती 100% झालं होणं गरजेचं आहे.
काल भारताचे गृहराज्यमंत्री amitshah साहेब यांनी काल संसदेमध्ये वडणगे गावचा उल्लेख करून वडणगे गावामध्ये जी असलेली पवित्र महादेव मंदिरची जी जागा आणि मुस्लिम समाजाची जागा याबद्दल काही संसदेमध्ये त्यांनी त्यांची मतं व्यक्त केलेली आहेत. त्याबाबत एवढंच फक्त सांगण्यात येईल की महादेव मंदिराची जी जागा आहे त्याचा जो सिटी सर्वे नंबर आहे तो 117 असा आहे, तर मुस्लिम समाजाची जी जागा आहे तिचा सिटी सर्वे नंबर जो आहे तो 89 आहे. या दोन्ही जागा ज्या आहेत त्या पूर्णपणे भिन्न आहेत. या मालकीबाबतचे, या जमिनीच्या मालकीबाबतचे न्यायालयामध्ये आतापर्यंत जवळपास एक 5 ते 6 निकाल झालेले आहेत. कनिष्ठ आणि वरिष्ठ स्तर न्यायालयाने याबाबतचे निकाल दिलेले आहेत ते पूर्णच्या पूर्णपणे मुस्लिम समाजाच्या बाजूने दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की याची जी मालकी आहे ती पूर्णपणे मुस्लिम समाजाची आहे. ग्रामपंचायतमध्ये याच्यामध्ये जी भूमिका आहे ती ग्रामपंचायतने जे न्यायालयामध्ये दावा केलेला होता की ग्रामपंचायत आम्ही मालक नाही आहोत तर आम्ही याच्यामध्ये व्यवस्थापन करत आहोत, अशी ग्रामपंचायतची न्यायालयामध्ये भूमिका आहे. सरकार मालक आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण सरकारला ज्यावेळेला आम्ही लेखी स्वरूपात अहवाल मागवला तर त्याच्यामध्ये सरकारने स्पष्टपणे म्हटलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने, की ही जी जागा आहे ती ही जागा पूर्णपणे खाजगी मुस्लिम समाजाची आहे. माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही भूमी अभिलेखकडून यांचे काही कागदपत्र मागवली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की गावातल्या ज्या सरकारी भूखंड आहेत त्या सरकारी भूखंडामध्ये मुस्लिम समाजाचा जो सिटी सर्वे नंबर 89 आहे तो त्याच्यामध्ये कुठेही नमूद होत नाही. गावामध्ये अतिक्रमण केले ज्या मिळकती आहेत त्याचं ग्रामपंचायतकडे एक ई-रजिस्टर असतं, त्या ई-रजिस्टरमध्ये देखील आम्ही माहिती मागवली तर त्याच्यामध्ये देखील सांगण्यात आलं की ही मिळकत जी आहे अतिक्रमणित नाही आहे. त्यामुळे एकंदर ह्या सगळ्या बाबींचा विचार करूनच न्यायालयानं जे दिलेले सर्व निकाल आहेत सर्वच्या सर्व निकाल सर्व वस्तुस्थितींची पाहणी करून, पुराव्यांची पाहणी करून त्या अंतीच त्यांनी ते दिलेले आहे.